आगामी विधानसभेसाठी संभाजी ब्रिगेड महाविकास आघाडीतील उद्धव सेनेतून पंचवीस जागांसाठी आग्रह धरणार आहे. तेवीस ऑगस्ट रोजी पुण्यात संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांचा महामेळावा होणार आहे. यानिमित्तानं ठाण्यात मुंबई, ठाणे, पालघर आणि रायगड जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांची बैठक झाली. या बैठकीनंतर संभाजी ब्रिगेडचे पक्षप्रमुख ॲडव्होकेट मनोज आखरे यांनी ही माहिती दिली आहे. ठाणे जिल्हा अध्यक्ष चंद्रशेखर पवार यांनी ठाण्यातील विश्रामगृहावर रविवारी एका बैठकीचं आयोजन केलं होतं. यावेळी पक्षप्रमुख ॲडव्होकेट मनोज आखरे यांनी विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रासह कोकणात सध्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं चाचपणी केली जात असल्याचं सांगितलं. त्यासाठी संघटन बांधणी केली जाते. पुण्यात लोकशाही जागर महामेळावा घेतला जाणार आहे. यासाठी राज्यभरातून पाच ते दहा हजार कार्यकर्ते येण्याची अपेक्षा आहे. संभाजी ब्रिगेड महाविकास आघाडीचा धर्म पाळणार आहे. मात्र उद्धव सेनेतून आपण किमान पंचवीस जागांसाठी आग्रह राहणार आहोत. संभाजी ब्रिगेडमधून तयार झालेले राज्यभरात सध्या सतरा ते अठरा आमदार असल्यानं आपण जास्तीत जास्त जागा निवडून आणू शकतो, असा दावाही त्यांनी यावेळी केला. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार निवडून आणण्यातही महत्त्वाची भूमिका ठरली. भांडवलशाहीला हादरा देण्याचं आणि संविधान बचावाचं काम संघटनेनं केले. त्यामुळे आगामी निवडणुकीत आपल्याच विचारधारेची माणसं निवडून गेली पाहिजेत, असंही आखरे यांनी सांगितलं. या बैठकीला शिवश्री ॲडव्होकेट मनोज आखरे, पक्षप्रमुख संभाजी ब्रिगेड, शिवश्री चंद्रशेखर पवार, ठाणे जिल्हा अध्यक्ष संभाजी ब्रिगेड, शिवश्री प्रशांतगिरी, ठाणे जिल्हा, शिवश्री प्रथमेश मिरगळ, उपाध्यक्ष कळवा विटावा, जुनेद अन्सारी, उपाध्यक्ष मुबारक कौसा, शिवश्री मिलिंद पेडणेकर, सचिव ठाणे, शिवश्री रमेश शिंत्रे तसंच इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज संभाजी ब्रिगेडची आज बैठक झालेली आहे. मुंबई विभाग, रायगड विभाग आणि ठाणे विभागाची बैठक संपन्न झालेली आहे. कारण तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी बालगंधर्व पुणे येथे संभाजी ब्रिगेडचा लोकशाही जागर महामेळावा आहे. त्या मेळाव्यासाठी या परिसरातील हजारो लोक त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत आणि त्या अनुषंगाने त्याची पार्श्वभूमी आणि त्याचं प्रबोधन करण्यासाठी मी या ठिकाणी लोकांना आवाहन करण्यासाठी या ठिकाणी आलेला आहे. आणि प्रचंड मोठ्या संख्येने दिनांक तेवीस ऑगस्टच्या मा लोकशाही जागर महामेळाव्याला ही मंडळी सगळी उपस्थित राहणार आहे. त्या अनुषंगाने आजची बैठक होती आणि तसंच संघटन बांधणी, पक्ष बांधणी, त्या अनुषंगाने पुढच्या विधानसभेच्या दृष्टिकोनातून काही मार्गदर्शन, ह्या सगळ्या चर्चा आजच्या या बैठकीमध्ये संपन्न झाल्या.
काय वातावरण आहे एकंदरीत?
महाराष्ट्रामध्ये एकंदरीत सकारात्मक वातावरण आहे. संभाजी ब्रिगेड आणि शिवसेना उबाठा गट यांची आमची युती आहे, त्यामुळे पर्यायानं आम्ही महाविकास आघाडीमध्ये आहे. आणि आज गावखेड्यामध्ये शेतकरी कष्टकरी असतील, तरुण असतील, बेरोजगार असतील, सगळे माझ्या महिला भगिनी असतील, युवक असतील, किती जरी फसव्या शासकीय योजना या सरकारनं जरी केल्या तर लोकांना कळून चुकलेलं आहे आणि महाराष्ट्राच्या गावखेड्यापर्यंत संभाजी ब्रिगेडची विचारधारा पोहोचलेली आहे. आम्ही आमच्या प्रबोधनाच्या माध्यमातून लोकांना जागृत करतो, अवगत करतो. त्यामुळं महाविकास आघाडीसाठी एक चांगलं वातावरण त्या महाराष्ट्रामध्ये आता निर्माण झालेलं आहे आणि निश्चितच दोन हजार चोवीसच्या विधानसभेच्या वर महाराष्ट्रातल्या महाविकास आघाडीचा झेंडा फडकणार.
किती जागा मागणार आहे?
आम्ही संभाजी ब्रिगेडच्या वतीनं पंचवीस जागा मागितलेल्या आहेत, त्यावरती चर्चा होईल आणि त्यानंतर तो निर्णय होईल. आता चर्चासत्र चालू आहे.
संपूर्ण देशभरात दहीहंडीचा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. येत्या सत्तावीस ऑगस्ट रोजी दहीहंडीचा उत्सव साजरा होणार आहे. मात्र आठ दिवस शिल्लक असताना अजूनही गोविंदा पथकांचे इन्शुरन्स काढण्यात आले नाहीत. या संदर्भात आज ठाण्यातील शासकीय विश्रामगृहात सर्व गोविंदा पथकांच्या उपस्थितीत एक पत्रकार परिषद पार पडली. महाराष्ट्र शासनानं पंच्याहत्तर हजार गोविंदांचा इन्शुरन्स जाहीर केला आहे. मात्र कमी दिवस शिल्लक असताना अद्यापही गोविंदा पथकांना इन्शुरन्स मिळालं नाही. त्यामुळे ही बाब मनसे नेते पालघर ठाणे जिल्हा अध्यक्ष अविनाश जाधव यांच्या लक्षात येताच तातडीनं पाच हजार गोविंदांचा इन्शुरन्स ठाणे जिल्हा दहीहंडी असोसिएशनच्या माध्यमातून काढण्यात येईल. त्यामुळे सर्व गोविंदा पथकांनी अविनाश जाधव यांचे आभार मानलेत. शासनाच्या वतीनं इन्शुरन्स जाहीर होतो, मात्र या इन्शुरन्सचा उपयोग बाळगोपाळांना होतोय का? सराव करताना अनेक बाळगोपाळांना इजा होते, मात्र तेव्हा इन्शुरन्स मिळत नसल्यानं अनेक गोविंदा पथकांनी केली आहे. त्यामुळे दहीहंडी उत्सवाच्या एक महिना आधीपासूनच गोविंदा इन्शुरन्स अर्थात गोविंदा विमा कवच पथकांना मिळावा अशी मागणी सर्व पथकांच्या वतीनं करण्यात आली आहे. राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केले की यावर्षी महाराष्ट्रातील साठ गोविंदा पथक स्पेनला पाठवणार आहेत. साठ गोविंदा पथक यांची निवड कुठल्या पद्धतीनं केली जाईल, त्यासाठी काय अटी असतील याची नियमावली तयार करण्यात यावी अशी मागणीही या पत्रकार परिषदेत करण्यात आली आहे.
चोवीस रोजी संपूर्ण महाराष्ट्रात दहीहंडीचा उत्सव जल्लोषात साजरा होणार असून, पण दहीहंडी उत्सवासाठी सात दिवस शिल्लक असताना सुद्धा आज ठाण्यातील सर्व गोविंदा पथक इन्शुरन्सपासून वंचित आहेत. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे क्रीडा मंत्री संजय बनसोडे साहेब यांनी शासनाच्या माध्यमातून पंच्याहत्तर हजार गोविंदांचा विमा कवच देण्याचं जे आश्वासन दिलं तर त्यांनी पूर्ण केलं. त्यासाठी आम्ही ठाण्यातले गोविंदे पथक त्यांचे आभारही मानतो. पण दुसरी बाजू, ज्या संस्थेला त्या लोकांनी जे विमा काढण्याची जी हे दिलेलं आहे ती संस्था ह्याच्यात वेगळं कारभार करत आहेत आणि जी गोविंदा पथक त्यांच्याबरोबर नाही आहेत अशा गोविंदा पथकांचा इन्शुरन्स ते काढत नाही आहेत. त्यामुळे आज आम्ही तुम-, आपल्या माध्यमातून सर्व गोविंदा पथकांना, ठाण्यातील सर्व गोविंदा पथकांना आवाहन करतो की ह्या वर्षी जो विमा कवच आहे, महाराष्ट्र नव-, नवनिर्माण सेना ठाणे पालघर जिल्हा अध्यक्ष माननीय अविनाश जाधव साहेब यांच्या स्वखर्चाने ठाण्यातील पाच हजार गोविंदांचा इन्शुरन्स ते आपल्याला काढून देणार आहेत. त्याबद्दल आम्ही सर्व ठाण्यातील गोविंदा पथकांच्या वतीने अविनाश जाधव साहेबांचे आभार मानतो.
ठाण्यातील वागळे इस्टेट परिसरातील डम्पिंगची समस्या येत्या एकतीस ऑगस्टपर्यंत सुटणार आहे. पूर्णतः कचऱ्याची विल्हेवाट ठाणे महानगरपालिकेच्या वतीनं करण्यात येणार आहे. यासाठी शिवसेना शिंदे गटाचे माजी नगरसेवक एकनाथ भोईर, राम रेपाळे यांनी पाठपुरावा केला होता. मात्र यामध्ये अनेकांनी राजकीय पोळी भाजण्याचं काम केलं होतं. यावर आम्ही कोणत्याही राजकीय श्रेयवाद न करता लोकांच्या समस्या सोडवण्याचं काम केल्याचं त्यांनी सांगितलं.
काम करणारे लोक आहोत. आमची बांधिलकी जनतेशी आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांचा सुद्धा आदेश आहे का आपण जनतेबरोबर राहून काम करायचं आहे, सर्वसामान्यांबरोबर राहून काम करायचं आहे आणि सर्वसामान्यांना जो त्रास आहे तो आम्हालाही त्रास आहे. त्यामुळे त्या ठिकाणी डम्पिंगचा जो प्रश्न आहे, माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्या आदेशानुसार माननीय कमिशनर सौरभ रावजी यांनी मनावर घेऊन हा सोडवण्याचा प्रयत्न केला आणि आता आपण पाहता हजारो ट्रक रोज या ठिकाणी डंप केलेला कचरा हा ठाणे शहराच्या बाहेर जातोय. आणि तुम्ही एक सांगितलं मला श्रेयवादाची लढाई, श्रेयवाद ज्यांना करायचा त्यांनी करू द्या, आम्ही काम करणार. मुख्यमंत्री मोदयांनी एकच सांगितलेलं आहे का आपण काम करायचं, ज्यांना श्रेयवादाची लढाई करायची असेल त्यांनी श्रेयवादाची लढाई करावी, परंतु आम्ही श्रेयवादाची लढाई करणारे कार्यकर्ते नाहीयेत, आम्ही प्रत्यक्षात रस्त्यावर उतरून काम करणारे कार्यकर्ते आहोत.
काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे एकोणीस ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता होणारा धर्मवीर आनंद दिघे साहेब महाराष्ट्र ऑटोरिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळाच्या स्थापनेच्या निमित्तानं राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जाहीर सत्काराचा कार्यक्रम काही अपरिहार्य कारणास्तव पुढे ढकलण्यात आला आहे. हा कार्यक्रम आता पंचवीस ऑगस्ट रोजी गडकरी रंगायतन येथे होणार आहे. आयोजकांनी सर्वांनी याची नोंद घ्यावी असं आवाहन केलंय. तसदीबद्दल आयोजकांनी दिलगिरीही व्यक्त केली आहे.
ठाण्यातील कळवा रुग्णालय नेहमीच चर्चेचा विषय असतो. यावेळी मात्र रुग्णालयात घडलेल्या घटनेनं खळबळ उडाली आहे. बेचाळीस वर्षीय एक इसम रुग्णालय परिसरात असणाऱ्या एका ठिकाणी एका अल्पवयीन मुलीशी आक्षेपार्ह वर्तन करत होता. परिसरात असलेल्या सुरक्षा रक्षकांना ही गोष्ट निदर्शनास येताच त्यांनी या इसमाला हटकलं आणि या मुलीला तू या इसमाला ओळखते का असं विचारलं. मुलीने मात्र आपण त्याला ओळखत नसल्याचं सांगितलं. तेव्हा सुरक्षा रक्षकांनी त्याला धरून कळवा पोलिसांच्या ताब्यात दिलं. अधिक चौकशी केली असता या इसमाचं नाव प्रदीप नारायण शेळके, वय वर्ष बेचाळीस असून तो मुलीला जाणीवपूर्वक त्या ठिकाणी घेऊन आला होता आणि तिच्याशी गैरवर्तणूक करत असल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार पोलिसांनी त्याला अटक केली असून त्याच्यावर पॉक्सो कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
काल एक एकोणीस रोजी अकरा साडे अकराच्या दरम्यान एक मुलगी जी थोडंसं तिला आकलन शक्ती थोडी कमी आहे, परंतु तिला समजते सर्व, अशा मुलीला एक जो कळवा छत्रपती शिवाजी हॉस्पिटल जे आहे त्याचा परिसर जो आहे त्या परिसरातील गार्डन आहे, तिथे बरेच हे लोक बसलेले असतात आपले तिथले येणारे पेशंटचे नातेवाईक वगैरे. आणि त्या ठिकाणी एक शेळके नावाचा जो एक हे आहे मुलगा, बेचाळीस वर्षाचा हे आहे प्रदीप शेळके म्हणून, हा एका मुलीबरोबर तिथे बसलेला दिसला आणि तो काहीतरी चाळे करतोय असं ह्यांच्या लक्षात आल्याने त्यांनी लगेच त्याला सेक्युरिटीच्या ताब्यात दिलं होतं. सेक्युरिटीवाल्यांनी आम्हाला कळवल्यावरती आमची लगेच बीट मार्शल जाऊन त्याला इकडे पोलीस स्टेशनला आणून त्याचे जे नातेवाईक आहेत त्यांचा शोध घेऊन त्यांना बोलून घेतलं आम्ही आणि त्यांची तक्रारीवरून सी भारतीय न्यायसंहितेच्या अन्वये बारा सत्तेचाळीस ऑब्लिक चोवीस अन्वये पोस्को चौऱ्याहत्तर आणि पोस्को आठ प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे.
बदलापूर येथील एका शाळेत मुलींवर झालेल्या अत्याचाराची अतिशय गंभीर दखल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी घेतली असून अशा घटना घडल्यास प्रसंगी संस्थाचालकांवर देखील कारवाई करण्यात येईल असा त्यांनी इशारा दिलाय. आरोपीला कडक शासन करण्यात येईल यासाठी जलदगती न्यायालयात तातडीनं खटला चालवण्याचे निर्देशही त्यांनी दिले आहेत. या संदर्भात मुख्यमंत्र्यांनी पोलीस आयुक्तांशी देखील चर्चा केली आहे. सखी सावित्री समित्या शाळांमध्ये स्थापन झाल्या आहेत किंवा नाहीत ते तपासण्याचेही मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिलेत. बदलापूर पूर्वेतील एका नामांकित शाळेत दोन मुलींवर झालेल्या अत्याचाराची माहिती मिळताच मुख्यमंत्र्यांनी तातडीनं शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्याशी चर्चा केली आणि अशा घटना होऊ नयेत म्हणून कायमस्वरूपी ठोस उपाययोजना करण्यास सांगितलं.
जे विद्यार्थी किंवा पालकांना अडचणी येत असतील त्यांच्यासाठी प्रत्येक शाळेत एक तक्रारपेटी लावावीत अशी देखील त्यांनी सूचना केली आहे. याशिवाय शाळेतील ज्या कर्मचाऱ्यांचा विद्यार्थ्यांशी सातत्यानं संपर्क असतो त्यांच्यावर बारकाईनं लक्ष ठेवणं आणि त्यांचा ट्रॅक ठेवणं, त्यांची पार्श्वभूमी माहिती करून घेणं गरजेचं आहे. विद्यार्थिनींना थोडा जरी संशय आल्यास त्यांना तातडीनं प्राचार्या, मुख्याध्यापक किंवा शिक्षकांना न घाबरता निदर्शनास आणून देता आलं पाहिजे अशी यंत्रणा हवी, असंही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सांगितलंय. सर्व शाळांमधील शिक्षक आणि कर्मचारी यांच्याशी संस्थाचालकांनी त्वरित बोलून योग्य ती काळजी घ्यावी. जर संस्थाचालकांची चूक असेल तर प्रसंगी त्यांच्यावर देखील कारवाई केली जाईल, असंही त्यांनी म्हटलं आहे. यावेळी मुख्यमंत्र्यांनी रेल्वे आंदोलकांना शांततेचंही आवाहन केलंय.